श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री महाराजांचे प्रिय शिष्य आनंदसागर महाराज, त्यांना लग्न करायची इच्छा नव्हती. श्री महाराजांनी त्यांना अनेक वेळा लग्न कर असे सांगितले, पण त्यांनी वेळोवेळी त्या गोष्टीला नकार दिला व म्हणाले, मला वैराग्य आहे ते ठीक आहे, मी नामस्मरण करीत जाईन, लग्न वगैरे करत नाही. श्री महाराज म्हणायचे, ठीक आहे. नंतर पुढे अशी घटना घडली की गोंदवल्यामध्ये अनेक पाहुणी मंडळी श्री महाराजांचे दर्शन घेण्यासाठी येत होती. ती पाहुणी मंडळी श्री महाराजांचे दर्शन घेऊन निघायचे. त्यावेळी श्री महाराज पुरुषांना काहीतरी भेटवस्तू द्यायचे व स्त्रियांना खण नारळाची ओटी द्यायची. त्यावेळी श्री महाराजांनी खण आणण्यासाठी मुद्दामहून आनंद सागरांना पाठविले. आनंद सागर समोरच्या एका दुकानात गेले व दुकानातून त्यांनी खण अगदी निवडून आणले. तेव्हा खण आणल्यानंतर श्री महाराज त्यांना म्हणाले, अरे वा, खण फार चांगले आणले आहेत. त्यावर आनंदसागर स्पष्टीकरण देत श्रींना म्हणाले, हो महाराज, हा रंग चांगला दिसत नव्हता म्हणून मी हा रंग आणला, तो पण अगदी निवडून आणला. त्यावर श्री महाराज म्हणाले, आनंदसागर, ज्यांना खणाचे रंग वगैरे व्यवस्थित कळतात ना, त्यांनी लग्न केले पाहिजे. अजून आपल्याला वैराग्य आलेले दिसत नाही. ज्यांना वैराग्य आलेले असते ते लोक या गोष्टींचा कधीच विचार करत नाहीत, तर काहीतरी उचलून घेऊन येतात. तुम्ही ज्या अर्थी हे सर्व निवडून आणलेले आहे त्या अर्थी ही रसिकता तुमच्यामध्ये शिल्लक आहे. त्यामुळे आपणास पूर्ण वैराग्य आलेले नाही, त्यामुळे आपण विवाह करावा. तेव्हा आनंदसागरांनी श्रींच्या सांगण्यावरून विवाह केला. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.